नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. ज्ञानदीप अकॅडमी अहमदपूर येथे यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार. ज्ञानदीप अकॅडमीची विद्यार्थिनी हिना शेख हिची परभणी येथे पोलीस शिपाईपदी निवड झाली आहे. त्यानिमित्त हिना शेख व तिचे वडील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अकॅडमीचे संचालक उद्धव इप्पर तर प्रमुख पाहुणे प्राध्यापक राहुल ढवळे होते. हिना शेख ही विद्यार्थिनी 2020 2021 या वर्षात अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतले आणि पहिल्याच वर्षी अकोला येथे ती फक्त 2 मार्कने पोलीस व्हायचे स्वप्न हुकले. तरीही तिने न थांबता व हिंमत न हरता सातत्य ठेवले व आज ती परभणी येथे पोलीसपदी तिची निवड झाली. हिना शेख आपल्या मनोगतामध्ये म्हणाली की, मी ज्ञानदीप अकॅडमीमध्ये आले तेव्हा 12वी पास झाले होते. मला ग्राउंड व लेखीचा काहीच अनुभव नव्हता. तरी येथील शिक्षकांनी मला चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण दिले, मार्गदर्शन केले, मेहनत करून घेतली, सर्व सुखसुविधा दिल्या. त्यामुळे आज मी पोलीस म्हणून यशस्वी झाली आहे. ज्ञानदीप अकॅडमी ही सर्वसामान्य गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगली अकॅडमी आहे. विशेषतः मुलींसाठी खूप सुरक्षित अकॅडमी आहे. आमच्यासारख्या सर्वसामान्य मुली आनंदाने व आत्मविश्वासाने इथे राहतात आणि यशस्वी होतात. तरी सर्व ज्ञानदीप अकॅडमीच्या स्टाफचे, विशेष करून इप्पर सरांची मी आभारी आहे, असे हिना आपल्या मनोगतातून आपल्या भावना व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात उद्धव इप्पर म्हणाले की, जिद्द आणि सातत्य असेल तर यश नक्कीच मिळते. आमचे मार्गदर्शक श्री मंचक इप्पर IPS DIG यांच्या मार्गदर्शनाखाली अकॅडमी चालते. मंचक साहेब हे वेळोवेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. हिनासारख्या विद्यार्थिनी व विद्यार्थी police, army, staff, railway, post of forest अशा अनेक क्षेत्रात वर्षाला शेकडो विद्यार्थी यशस्वी होतात. ज्ञानदीप अकॅडमी म्हणजे सर्वसामान्य विद्यार्थ्यांना परवडेल अशी अकॅडमी आहे. अकॅडमीला पूर्ण 12 वर्षे झालेले आहेत. आतापर्यंत हजारो विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. प्रत्येक वर्षी यशस्वी विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे. सर्वांना येथे योग्य ते मार्गदर्शन केले जाते. ग्राउंडची खूप चांगल्या पद्धतीने महिला प्रशिक्षक व पुरुष प्रशिक्षक प्रशिक्षण देतात. क्लासेस घेणारे शिक्षक चांगल्या पद्धतीने ट्रिक्स घेऊन विद्यार्थ्यांना समजावून सांगून त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे तयारी करून घेतात. म्हणून ज्ञानदीप अकॅडमीची यशाची परंपरा ही टिकून आहे, असे यावेळी बोलताना संचालक इप्पर म्हणाले. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक नितीन गुट्टे यांनी केले तर आभार महिला प्रशिक्षक अर्चना करपे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राम मेजर, जितेंद्र मेजर व प्राध्यापक मुसळे यांनी सहकार्य केले.
आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर.
जेव्हा पहिली वेळेस सुरुवात केली असं वाटलं
अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज.
जेव्हा पहिली वेळेस सुरुवात केली तर असं वाटत होतं की हे सगळं सोपंच आहे, आपण इझी करू शकतो. पण पहिली वेळेस जेव्हा सुरुवात केली आणि 2 मार्काने मी वेटिंगला होते अकोल्याला, तेव्हा वाटलं की जेवढं वाटतं एवढं सोपं नाही आहे, आपण अजून थोडी मेहनत केली असती तर अजून लागलो असतो. पण त्याच्यामुळं मी माझं ग्राउंड, अभ्यास हे सगळं सगळं सोडून दिले. मात्र माझ्या आईवडिलांनी मला समजवले की एकदा नाही लागलं तर काय झालं, आपण पुन्हा प्रयत्न करू, पुन्हा लागू. तेव्हा मी ठरवलं, लागायचं तर आपल्या आईवडिलांसाठी आपल्याला लागायचं, काही करून लागायचं, फक्त एक जागा आपल्याला मिळालीच पाहिजे. तेव्हापासून मी दिवस रात्र अभ्यास केला, ग्राउंड केला आणि परभणी जिल्हा पोलीसमध्ये माझी निवड झाली.
आजच्या कार्यक्रमाचे यशस्वी विद्यार्थी हिना शेख, त्यांचे वडील, आपल्या अकॅडमीचा स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांनो, ते एक म्हण आहे की गर्दीतून वर्दीमध्ये, तर त्याचं एक आज विद्यार्थी आहे, उदाहरण आहे. आज कालपर्यंत आपल्या.